चंदगड तहसील कार्यालयावर दिव्यांगांचं उपोषण. पीएम कुसुम योजनेअंतर्गत सोलर पॉवर जोडण्यास टाळाटाळ. तुतीचे पीक वाळून लाखो रुपयांचं नुकसान. सोमवार 17 मार्चपर्यंत काम न झाल्यास उपोषणाचा इशारा.
चंदगड तालुक्यातील हिंडगाव इथं पीएम कुसुम योजनेअंतर्गत सोलर पॉवर जोडण्यासाठी टाळाटाळ केल्यानं दिव्यांग कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयावर उपोषणाचा इशारा दिलाय. स्वावलंबी बहुउद्देशीय संस्थेचे अंजनी फाटक आणि आसिस कुतिनो यांनी सोमवार 17 मार्चपर्यंत सोलर पॉवर जोडणी पूर्ण न झाल्यास तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याची घोषणा केली आहे. 1.5 वर्षापूर्वी पीएम कुसुम योजनेअंतर्गत 22,971 रुपये भरून 3 HPची मागणी केली होती. महावितरण कंपनीकडून सर्व तपासण्या झाल्या असूनही सोलर पॉवर जोडणीसाठी काम ढकललं जात आहे. यामुळे हिंडगाव येथील तुतीचं पीक पूर्णपणे वाळून गेलंय, ज्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अंजनी फाटक यांनी सांगितलं, पाण्याची व्यवस्था वेळेत होणार या आशेवर आम्ही मनरेगामार्फत 1 एकर तुती रोपांची लागवड केली होती. सोलरचं काम वेळेत पूर्ण न झाल्यानं ते पीक वाळून गेलं. यामुळे बकरी पालन योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयांचा प्रोजेक्टही गमवावा लागलाय. दिव्यांग, विधवा, बंधू भगिनींना रोजगार मिळावा यासाठी सेंद्रिय शेतीपासून भाजीपाला उत्पादन घेण्याच्या प्रयत्नात अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे अपयश आलंय. एप्रिल मे महिन्यात भाज्यांना चांगले दर मिळतात, पण या संधीचा लाभ घेता आला नाही. स्वावलंबी दिव्यांग संस्थेच्या लक्ष्मण पाटील, प्रभावती देशपांडे, सरस्वती सुतार, विष्णू सुतार, निवृत्ती लोहार, मनीषा चौगुले, वासंती जुवेकर, रुक्मिणी चौगुले, जानकी चौगुले, रेखा फाटक आणि शिवाजी यादव यांनी सोमवार 17 मार्चपर्यंत सोलर पॉवर जोडणी पूर्ण न झाल्यास लाखो रुपयांच्या नुकसान भरपाईसाठी उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.